नमस्कार, Republic महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या बातमीपत्रात मी स्वप्नील बनसोड आपलं सर्वांचं स्वागत करतो. नवीन ठाणेदारांची जुगार अड्ड्यावर धडक कारवाई. पाहुणगाव शेतशिवारातील घटना, 6 आरोपींवर गुन्हे दाखल. लाखांदूर येथील पोलीस स्टेशनला गत 3 नोव्हेंबर रोजी नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक मनोहर कोरेटी यांनी 6 दिवसात 4 ठिकाणी अवैध धंद्यावर धडक कारवाई केली असून शनिवारला तारीख 7 त्यांनी पाहुणगाव शेतशिवारात अवैध जुगार अड्ड्यावर धाड टाकत 6 आरोपींवर गुन्हे दाखल केले आहेत. सदर घटनेत सुमारे 32,675 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींमध्ये अरुण लहानू थोटे वय 30 राहणार डांबेविरली तालुका लाखांदूर, निकेश मोरेश्वर दिवटे वय 31 राहणार किनाळा, सुरेंद्र विठ्ठल भरणे वय 42 राहणार मांडळ तालुका लाखांदूर, भुलीचंद दादाजी राऊत वय 40 राहणार ओपारा तालुका लाखांदूर, सीताराम मोतीराम भागडकर वय 32 राहणार मांडळ तालुका लाखांदूर, अरविंद महादेव कुंभारे वय 42 राहणार डोकेसरांडी तालुका लाखांदूर, विलास पंढरी लोणारे वय 47 राहणार महागाव तालुका अर्जुनी मोरगाव यांचा समावेश आहे. महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अन्वये त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोहर कोरेटी यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संदीप ताराम करीत आहेत. या कारवाईत पोना राऊत, पोशी बोरकर, पोशी सहारे, पोशी कापगते व आदी उपस्थित आहेत. रांगोळीतून साकारले माझे कुटुंब माझी जबाबदारी. भारतीय युवा बेरोजगार संस्थेची संकल्पना. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाने माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम हाती घेतली असून या मोहिमेला अनुसरून भारतीय युवा बेरोजगार संस्थेचे संस्थापक बालूभाऊ चुन्ने यांच्या संकल्पनेतून संदीप मधुकर घरडे राहणार बोरगाव या कलाकाराने ग्रामीण भागातील जिवंत चित्र रांगोळीच्या माध्यमातून तयार केले आहे. भारतीय युवा बेरोजगार संस्थेच्या माध्यमातून नेहमी विविध उपक्रम राबविले जात असून संस्थेला एक राष्ट्र गौरव व 12 कोरोना योद्धा पुरस्कारांसह अनेक पुरस्कार मिळाले आहेत. तालुक्यात शासनाच्या 25 ऑक्टोबरपर्यंत राबविण्यात येणारी जनजागृती उपक्रमामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी निलिनिकांत मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेच्या स्वयंसेवकांनी योग्यरित्या जबाबदारी पार पाडली आहे.
लॉकडाऊन काळात संस्थेने मास्क, सॅनिटायझर, जनजागृती रॅली, गरजूंना अन्नधान्य, बाहेर राज्यात अडकलेल्या नागरिकांना येणे जाण्याकरिता ई पास व अन्य सामाजिक कामातून मदत करण्याचे काम केले आहे. रविवारला बारवा येथील भारतीय युवा बेरोजगार संस्थेच्या मुख्य कार्यालयासमोर संदीप घरडे या कलाकारांनी सुंदर असा ग्रामीण भागातील बोलके चित्रातून माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना तयार केली. ही उत्कृष्ट रांगोळी संकल्पना महाराष्ट्रात नावारूपास येईल असा विश्वास सर्वत्र व्यक्त केला जात असून या संस्थेच्या सामाजिक कामाने जिल्ह्यात कौतुक होत आहे. म्हातारपणात रसवंतीचा वासुदेवला आधार. वयाची साठी ओलांडून वृद्धापकाळ चालू असतानाही आराम करण्याचे टाळून रसवंती चालवून उदरनिर्वाह करणारे परसोडी नाग येथील वासुदेव बुर्डे यांचे जीवन जगणे चालू आहे. तरुणांमध्ये काम कंटाळेपणा असण्याची अनेक कारणे ऐकावयास मिळतात. असे तरुण कुटुंबियांसाठी व पालकांसाठी चिंतेचा विषय बनत आहेत. पवनी लाखांदूर मार्गावरील परसोडी गावालगत शेतातच रसवंती चालविणाऱ्या वासुदेव बुर्डे हे वयाच्या 65व्या वर्षी रसवंती चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहेत. गत 6 महिन्यापासून रसवंतीचे हे मशीन अखंड फिरत आहे. वासुदेव यांनी स्वतःच्या शेतात ऊसाची लागवड केली होती. कारखाने सुरळीतपणे ऊसाची उचल करीत नसल्याने त्यांच्यासमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे त्यांनी 9 महिन्यापूर्वी फेब्रुवारी 2020 मध्ये रसवंती यंत्र खरेदी करून पवनी लाखांदूर मार्गावर परसोडी नाग गावालगत असलेल्या शेतातच रसवंतीचा व्यवसाय थाटला आहे. रसवंतीच्या माध्यमातून ऊसाच्या रसाची विक्री करून वासुदेव बुर्डे हे प्रवाशांची तृष्णा भागवित असतात. घरी परिस्थितीने सजन असलेल्या वासुदेव बुर्डे यांना पत्नी, 2 मुले, सुना व नातवंड असा मोठा परिवार असून मुले देखील आपल्या परीने आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. मात्र शेती व्यवसायाशी जुळलेली नाड व मेहनतीचे खाण्याची सवय वासुदेव यांना जडली आहे. रसवंती चालवून रोज 500 ते 600 रुपये मिळकत करून समाधान मिळवत आहेत. लॉकडाऊन काळातील 3 महिने देखील ते स्वस्थ बसले नसून आपल्या रसवंतीगृहात येऊन बसायचे. काम करण्यासाठी वयाचे कोणतेही बंधन नसले तरी म्हातारपणात आराम करावा असे मानले जाते. पण वासुदेव वयाची साठी ओलांडूनही उदरनिर्वाहासाठी रस विक्रीचा काम करतात. आधुनिक युगात रसाची जागा शीतपेयाने घेतली असली तरी आजही काही माणसे आवडीने ऊसाच्या रसाला पसंती देतात. रसवंती व्यवसाय खऱ्या अर्थाने वासुदेवला पोट भरण्यासाठी मोठा आधार बनला असून वासुदेवचे शरीर साठी ओलांडूनही अद्यापही मजबूत आहे, हे विशेष.